नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Maharashtra Navnirman शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक यांना नागर देऊन मनसेने दिले निवेदन. जळगाव जिल्ह्यात बहुतांश भागात गारपीट व वादळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेले असून काही पंचनामे झाले, काही भागात अजून पंचनामे बाकी आहेत. ते पंचनामे त्वरित करावे व मका, ज्वारी इत्यादी कडधान्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. असे अनेक समस्या शेतकऱ्यांच्या आहेत. त्याकरिता त्या लवकरात लवकर त्यांना आर्थिक मदत मिळावी या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नागर देऊन निवेदन देण्यात आले आहे. तसेच जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी संघटनेचे अविनाश पाटील, राजेंद्र निकम, जिल्हा संघटक जनहित कक्ष उपशहर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, संदीप मांडोडे, प्रदीप पाटील, तालुका अध्यक्ष पवन सपकाळे, राहुल चव्हाण, विकास पात्रे उपस्थित होते. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्यात प्रतिकात्मक आम्ही नागर दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या हाल जे आज गारपीट, वादळी वाऱ्यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे, अवकाळी पावसामुळे, ते नुकसान भरीव मदत शासनाकडनं मिळावी, त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. मागच्या वर्षी रब्बी हंगाम असेल किंवा खरीप हंगाम असेल तर पूर्ण वर्षभरामध्ये दोघंही पिकांमध्ये शेतकऱ्याला पाहिजे तेवढा लाभ मिळालेला नाही, उत्पन्न झालेलं नाही. त्यामुळे या वर्षी शेतकऱ्यांना कर्जमाफी ही 100% शासनाने आश्वासन दिल्या सारखं दिलेल्या जे आश्वासन होतं विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, ते आश्वासन पूर्ण करण्याची गरज आहे. शासनाने कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी करावी, हा पण एक मुद्दा आम्ही कृषी अधिकाऱ्यांना सांगण्यात आला आहे.
ओके.
जळगाव जिल्हा हा केळी प्रधान अतिशय महत्त्वाचा जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात आहे. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस आणि जोरदार वादळी वारे याच्यामुळे सगळ्यात मोठं नुकसान केळी या पिकाचं झालेलं आहे. त्या नुकसानाची भरपाई मिळावी, त्या शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीने मदत मिळावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे आज जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना त्या संदर्भात एक निवेदन देण्यात आलं. शेतकऱ्यांचं प्रतिकात्मक नागर म्हणून ही एक चिन्हही कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे आणि तातडीने शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई मिळेल, केळी शेतकऱ्यांकरता तातडीने त्यांचे पंचनामे होऊन शासन दरबारी कसे जातील आणि तातडीने त्यांना कसा लाभ मिळेल, ज्यांचा विमा झालेला होता त्यांना त्याचा कसा लाभ मिळेल याची मागणी कृषी अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. कृषी अधिकाऱ्यांनी अतिशय सकारात्मकरित्या याच्यावर कारवाई करण्याचे आदेश संबंधितांना दिलेले आहेत आणि अजूनही त्यांनी सांगितलं की ज्यांनी ज्यांनी अजून नोंदणी केलेली नसेल नुकसान भरपाईची, त्यांनी 15 तारखेपर्यंत तातडीने नोंदणी करावी, जेणेकरून शासनाची मदत त्यांना मिळेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना ही संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांकरता कायम लढाईमध्ये सोबत राहील. धन्यवाद.